नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता वाजलेत 6 आणि मी झोपलो होतो आणि झोपेतून उठलो तर आता एकदम फ्रेश झालोय. तर असं वाटतं सकाळ झाले आणि मस्त आता एकदम हवा वगैरे लागते. मी गॅलरीमध्ये आलोय कारण मी जसं झोपेतून उठलो तसं बघतोय तर मम्मीचं काम चालू होता. डायरेक्ट फ्रेश होऊन मोबाईल हातात घेतला आणि व्हिडिओ चालू केला, कारण महत्त्वाचं काम चालू आहे, तुमचं काम चालू आहे. मी आता आतमध्ये दाखवतो काय म्हणजे काय आता सांगत नाही, डायरेक्ट आतमध्ये दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि मस्त इथं चाय वगैरे आता रेडी आहे, दोन्ही बल्ब लावून घेतले, उजेड कमी जास्त नको व्हायला. आणि इकडे बघा हे पॅटर्नचं काम चालू आहे, समोरचा कॅमेरा लावतो एक मिनिट. तर इथं आता झालं यांचा चहाचा टायमिंग आणि यांचा आता चहा नाश्ता चालू आहे.
नाश्ता नाही, चहा चहा, कारण थकले आता मी, तर त्याच्यामुळे चहा.
आणि ओके ओके, आम्हाला काय माहित नाही आम्ही झोपेतून उठल्याबद्दल. तर डायरेक्ट आता इकडं पॅटर्नचा पसारा जिकडे तिकडे बघतोय.
हे घे, तुला पण चहा घे, हे घे, तुला पण घे चहा.
तर thank you so much. आपल्याला पण चहा आला आणि कोरी चहा, दुधाची चहा काय पित नाही, कधी कधी असतो.
दुधाच्या चहा आणि ऍसिडिटी होते म्हणून.
तरी कोणाचं काम चालू आहे पॅटर्नचं सध्या?
आता आहे ना भरपूर जणींनी ऑर्डर केली आहे, म्हणजे व्हॉट्सअपला भरपूर जणींनी मेसेज केले, भरपूर जणींनी पत्ता पाठवलाय. तर भरपूर जणींना पेपर कटिंग पाहिजे, तर हे बघा म्हणजे दाखवते मी. तर त्याच्यासाठी आता काम चालू आहे आणि मी पेपर कटिंग देणार आहे, तर ते ह्या पेपरची देणार आहे, ह्या पेपरची, कारण हा एकदम टिकाऊ पेपर आहे आणि याच्यावर पाणी वगैरे जरी पडलं तरी खराब नाही होणार. द्यायचं तर चांगली वस्तू द्यायची, तर त्याच्यासाठी हे कटिंग करणार आहे. पण अगोदर मी हे कटिंग करणार आहे, कारण मी याच्यावर आधी आखलेलं आहे, तर हे कटिंग करून ठेवते आणि नंतर मग याच्यावरती कटिंग करते. तर ज्यांना ज्यांना पाहिजेत पेपर कटिंग त्यांचे व्हॉट्सअपला बघा मेसेज आले.
आणि हा चहा बनवलाय संजीवनी ताईने आणि ताई पण तिथं काम करते.
हो, ती मला मदत करते, म्हणजे मी जे कटिंग केलेलं आहे ते व्यवस्थित एकावर एक लावते. तर हे बघा एवढ्या जणींचे मेसेज आलेत आणि एवढ्या जणींना अजून बरेच जणींना रिप्लाय द्यायचं राहिले. तर एवढ्या जणींनी ऍड्रेस पत्ते पाठवले. तर
तर इथं आपल्याला समर्थ कृपेने भरपूर जणांनी मॅसेज पाठवलेले आहेत आणि आपल्याला सगळ्यांना रिप्लाय द्यायचे आहेत. तर रिप्लाय तुम्हाला येईलच. तुम्ही बोलाल ताई मॅसेज बघितला नाही, आम्ही बघतो, पण आता सगळ्याला सोबतच देऊ.
जसं वेळ मिळेल तसं. आज माझी बैठक पण होती, तर बैठक घेऊन आले मी आणि नंतर मग दुपारनंतर स्वयंपाक वगैरे, त्याच्यानंतर हे कामाला सुरुवात केली. आता नितीनला पण जायचंय बैठकीला आणि तो झोपला होता चांगला मस्त, तर मी त्याला काय उठवलं नाही आणि आता आला डायरेक्ट मोबाईलच घेऊन आला.
हा नाही चालेल, आता एक रील्स पण शूट करू आपण.
हे कटोरीचं आहे, हा 34 साईजचा आहे, हा प्रिन्स कट आहे, तो पण प्रिन्स कट आहे, हा कटोरी आहे, हा 36 साईजचा आहे. म्हणजे ज्या मैत्रिणींना पेपर कटिंग पाहिजे ना, तर त्यांनी व्हॉट्सअपला अंगावरचं मेजर लिहून पाठवायचंय. म्हणजे तुम्हाला कोणत्या साईजचा पाहिजे ते नुसती साईज नाही पाठवायची, तर तुम्हाला जी साईजचा पूर्ण ब्लाऊज कटिंग पाहिजे तर पूर्ण मेजर पाठवायचे ब्लाऊजचं, त्याच्यानुसार मी पेपर कटिंग बनवून देणार. असं नाही की 38 साईज, 34 साईज, 36 साईज, फक्त साईज नका सांगू, कारण तुमचं पूर्ण उंची ब्लाऊजची, बाही, दंडघेर, जसं आपण ब्लाऊजचा अंगावरचं मेजर पूर्ण घेतो तसं पाठवा, तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार पॅटर्न तयार करून मिळेल.
म्हणजे काय होतं, आता समजा मी एक उदाहरण सांगते. आता हिची पण साईज 32 आहे आणि माझी पण 32 आहे, एक उदाहरण सांगते तुम्हाला. तर आता पूर्ण उंची माझी येते, माझी हाईट कमी असल्यामुळं माझी पूर्ण उंची समजा शिवून 13 आहे आणि साईज दोघींची एकच आहे, 32च साईज आहे, पण तुझी उंची 14 आहे, बरोबर? तुझ्या भाईची उंची जास्त आहे, माझ्या भाईची उंची कमी आहे. तर असं साईज मध्ये फरक असतो. तसं तुम्ही मेजर लिहून पाठवा व्हॉट्सअपला आणि त्याप्रमाणे मी तुम्हाला पेपर कटिंग करून देईन. म्हणजे तुमच्या परफेक्ट मापाची पेपर कटिंग तुम्हाला मिळेल. डायरेक्ट ब्लाऊजवर ठेवायची, कटिंग करायची, काही करायचं नाही. शिलाई मार्जिन दिलं जाईल त्याच्यामध्येच. किंवा नाही समजलं तर मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ अगोदर टाकलेले आहेत आणि इथून पुढे पण कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकेल, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की कसं शिवायचंय, काय करायचं ते, बरोबर की नाही? हो. कारण एका साईज मध्ये भरपूर, जसं आपण म्हणतो ना एका साडीमध्ये 5 कलर असते, तर तसंच याच्यामध्ये पण आहे. तुम्ही 32 साईज जरी घेतली तरी त्याच्यामध्ये मिस्टेक थोडीफार असणार. कारण कशी, आता तुम्ही म्हणता की ताई मग परफेक्ट मेजर नाही देणार का तुम्ही? देणार. तुम्ही साईज पाठवा लिहून मला आणि त्याची पूर्ण डिटेल पाठवा, त्यानुसार तुम्हाला कटिंग करून मिळेल. कारण मी जे बोलते ते तुमच्या लक्षात आलं असेल की 32 साईजचा जरी एक ब्लाऊज असला तर तो दोघीला नाही येणार. हिची उंची जास्त आहे, माझी उंची कमी आहे, किंवा माझी कटोरीची साईज जास्त आहे, हिच्या कटोरीची साईज छोटी आहे, असं होऊ शकतं. किंवा माझ्या कटोरीची साईज मोठी आहे, तिची छोटी आहे, असं पण असू शकतं. त्यामुळे तुम्ही पूर्ण टोटल मेजर द्या, त्यानुसार तुम्हाला कटिंग करून मिळेल. आणि तुम्हाला अजून काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, ते पण तुम्हाला कमेंटचा रिप्लाय देईल किंवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. टेन्शन घेऊ नका, कारण मला असं वाटतं की तुम्हाला परफेक्ट आलं पाहिजे, जसं मला येतंय तसं तुम्हाला पण आलं पाहिजे आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहावं एवढीच अपेक्षा आहे. तर त्यासाठी परफेक्ट मेजर पाठवा, तुम्हाला perfect paper cutting मिळेल.
तर बघितलं मम्मीने तुम्हाला काय काय सांगितलं, तर सगळं एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा. ॲड्रेस वगैरे एकदम बरोबर पाठवा, काही मिस्टेक करू नका. आणि मेसेज वगैरेचं पण काय टेन्शन घेऊ नका.
पिनकोड टाका व्यवस्थित.
पिनकोड वगैरे पण सगळं व्यवस्थित टाका, आई बोलते.
आणि आता जसं वेळ मिळेल तसं मी हे पण करणार आहे आणि ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत ते पण येणार आहेत आपले. कारण आता मी कामाला सुरुवात केली, जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये बोलले, आता कामाला सुरुवात केली आहे. तर आपले व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, आपले व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला काही समजलं नाही तर प्रश्न विचारा, कारण प्रश्न विचारल्यानंतर त्याचे उत्तर मिळले तर आपल्याला समाधान होतं, बरोबर का नाही? कारण ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो किंवा कटिंग करतो, स्टिचिंग करतो, तर आपल्याला स्वतः किंवा तुम्ही क्लास करताय, माझेच व्हिडिओ बघून नाही बोलत मी, तुम्ही कोणाचे व्हिडिओ बघा किंवा तुम्ही कोणाकडे क्लास लावा. मी तर आता क्लास सध्या बंद केले, तर तुम्हाला जे प्रश्न आहेत ते विचारता आले पाहिजेत आणि प्रश्न विचारल्यानंतर माणूस जास्त हुशार होतो, कारण त्याचे आन्सर मिळतात आपल्याला. तर त्याच्यामुळे मग आपल्याला काही ज्या गोष्टी असतात की आपण विचारायला घाबरतो आणि त्या जर नाही विचारल्या तर मग आपली ती जी चूक आहे ती सुधरत नाही. तर प्रश्न पडले तर विचारा, टेन्शन घेऊ नका.
तर या चहा घ्यायला व्हिडिओच्या नादामध्ये मी चहा घ्यायचा तसाच आता थंड झाला, पण तरी पण पितो. आणि आता मला जायचंय पण आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता थोडा लेट पण होतंय आणि आल्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन काय तुम्हाला माहिती सांगू. आणि चॅनलवर कोण पण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा, कारण दुसऱ्यांना पण गरज असते.
आणि फेसबुकला पण चॅनल,
हां, तर दुसऱ्यांना मदत करा तुम्ही, मला असं म्हणायचं आहे, कारण ज्याला कोणाला काही येत नाही त्यांना व्हिडिओ पाठवा, नक्कीच काहीतरी शिकायला भेटेल.
फेसबुक.
मम्मीचा न्यू इंस्टाग्राम ID केलाय, नवीन तयार केलाय आता एक 4-5 दिवस झाले. तर खाली मी लिंक देतो, जाऊन सबस्क्राईब करा नक्की, चॅनलला फॉलो करा आपल्या. आणि म्हणजे फेसबुक पेज बनवलाय, तर सविता तोत्रे नावानेच आहे तो पेज, Savita T fashion ठेवलाय नाव.
हा सर, हा पण तू बदलायचंय,
हां, तर तो चेंज करायचा आहे, Savita T fashion आहे, तर मम्मीला सविता तोत्रे करायचा आहे, चेंज करायचा आहे.
कारण सविता तोत्रे नावानेच फेसबुक आहे, त्याच्यामुळं सविता तोत्रे नावानेच फेसबुकला पण व्हिडिओ येतील आणि इंस्टाग्रामला व्हिडिओ येतील.
हां
ते ब्लाऊज कटिंग टिचिंगचे नाही येणार, कारण तिथे आमच्या रील्स येतील, है ना.
हां, तर आम्ही खुश राहण्यासाठी म्हणजे तेच तेच काम काम, तर थोडंसं मनोरंजन तुमच्यासाठी थोडा आनंद भेटला पाहिजे, त्यामुळे आम्ही रील्स टाकतोय इंस्टाग्रामला. तर नक्की फॉलो करा तिकडं आपल्याला आणि छान छान रील्स बघायला भेटेल तुम्हाला. नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करू आपण. तर लिंक देतो मी आणि IDचं नाव पण सांगतो इंस्टाग्रामला, सविता तोत्रे 09. तर चला, बाय बाय.